हॅलो फ्रेंड्स, मी सुजाता उपेंद्र सागडे आपणा सर्वांचे Sakhi Katta चॅनलवर सहर्ष स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत माझ्या सासूबाईंच्या आवाजातील एक सुंदर पारंपरिक गीत. चला तर ऐकूया हे पारंपरिक सुंदर असे गीत.
यशोदेचा हारी उभा वाटेवरी, यशोदेचा हारी उभा वाटेवरी, सोड माझी वाट मला जाऊ दे घरी, हरी सोड माझी वाट मला जाऊ दे घरी. यमुनेच्या पाण्याशी जाता उभा कृष्ण बाई वाटेवरी, यमुनेच्या पाण्याशी जाता उभा कृष्ण बाई वाटेवरी. सासू सासऱ्यांचा जाच मला भारी, सासू सासऱ्यांचा जाच मला भारी, सोड माझी वाट मला जाऊ दे घरी, हरी सोड माझी वाट मला जाऊ दे घरी, हरी सोड माझी वाट मला जाऊ दे घरी. बारा सोळा गवळ्याच्या नारी, नाहात होतो यमुना तीरी, बारा सोळा गवळ्याच्या नारी, नाहात होतो यमुना तीरी. वस्त्र आमची याने नेली कंबावरी, वस्त्र आमची याने नेली कंबावरी, सोड माझी वाट मला जाऊ दे घरी, हरी सोड माझी वाट मला जाऊ दे घरी, हरी सोड माझी वाट मला जाऊ दे घरी. मीरा के प्रभू गिरिधर नागर, चरण कमल बोले हरी, मीरा के प्रभू गिरिधर नागर, चरण कमल बोले हरी. मुरलीचा नाद माझ्या आला कानावरी, मुरलीचा नाद माझ्या आला कानावरी, सोड माझी वाट मला जाऊ दे घरी, हरी सोड माझी वाट मला जाऊ दे घरी, हरी सोड माझी वाट मला जाऊ दे घरी. यशोदेचा हारी उभा वाटेवरी, यशोदेचा हारी उभा वाटेवरी, सोड माझी वाट मला जाऊ दे घरी, हरी सोड माझी वाट मला जाऊ दे घरी, हरी सोड माझी वाट मला जाऊ दे घरी.
तर कसे वाटले तुम्हाला हे पारंपरिक सुमधुर असे गीत? कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमच्या Sakhi Katta चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या Sakhi Katta चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.